तर आपले तिरुपती बालाजी हे जे देवस्थान आहे हे वास्तूचा एक उत्तम नमूना आहे. किंवा मुंबईचं आपण सिद्धिविनायक मंदिर बघतो, एखादी वास्तू विकत घेतले तर विदाऊट डेमोलिशन देखील त्याचे उपाय होतात.
हो, हो.
आता बऱ्याचशा यंगस्टर्सला पॉलिटिक्समध्ये यायचं आहे तर आपली पूर्व दिशाही चेक करा. मी तर बोलेल जो वास्तुशास्त्री प्रॉपर ग्रिडेड मॅपचा यूज करत नाही, म्हणजे ज्याच्याकडे मॅपच नाही किंवा त्याला डिग्रीज घेणे येत नाही, तर अशा वास्तुशास्त्र्यांपासून पहिली गोष्ट तर लांब राहा मी सांगेल.
हो.
तर एखाद्याचं जरी साऊथ वेस्टला किंवा वेस्टला जरी प्रवेशद्वार आलं, ह्याच्या अनेक छोटे छोटे उपाय ते आपण सांगणार आहोत.
हां.
कृष्ण एक खूप चांगले वास्तुशास्त्री होते, किंवा आपले विश्वकर्मा ज्यांनी अनेक देवतांची किंवा अनेक कृष्णाची द्वारका नगरी ह्या सर्वांची जी निर्मिती केली.
हो.
तर आपले जेवढे पुराण आहेत, वेद आहेत किंवा इवन बायबल असो किंवा अनेक असे धर्मग्रंथ असू दे, यामध्ये देखील वास्तूचा उल्लेख येतो, पण ते बऱ्याच अंशी डिकोड केले नाही गेले.
हो.
जशी रावणाची लंका सर्वांना माहिती आहे, तर ते एक वास्तूचा उत्तम नमुना होता तो.
हो. अगदी.
पण अशा काही गोष्टी घडल्या त्याच्यामुळे त्याचा अंत, म्हणजे एक चांगली वास्तू असून पण त्याचं चारित्र्य चांगलं नसल्यामुळे त्या वास्तूचा आणि त्याचा अंत झाला.
हां.
लेमॅन लँग्वेजमध्ये म्हणजे सामान्य माणसांसाठी वास्तू कशी त्यांना उपयोगी पडेल, फायदेशीर पडेल, तर ह्या गोष्टींवर चर्चा करूया.
हो, हो. नक्की.
तर अनेक अशी भ्रांती आहे की पूर्व दिशा चांगली, ईशान्य चांगली किंवा उत्तर चांगली आणि दक्षिण आणि पश्चिम दिशा वाईट.
हो. हो.
तर माझा एक आपल्याला साधा प्रश्न आहे, जर का पश्चिम आणि दक्षिण दिशा वाईट असती तर आता आपण पुण्याचं जर लक्ष्मी मार्केट घेतलं तर सगळे ज्वेलर्सवाले साऊथ फेसिंग आहेत.
हो.
आपण जितका साऊथ भाग बघितला, जसं साऊथ मुंबई झाली, साऊथ दिल्ली झाली, तर जेवढे श्रीमंत लोक आपल्याला भेटतील हे साऊथ साईडलाच राहणारे सापडतील. त्याच्यानंतर तर अमिताभ बच्चन झाले आपले किंवा शाहरुख खान, तर शाहरुख खानचा जो बंगला आहे तो वेस्ट फेसिंग आहे.
बरं.
अमिताभ बच्चनजी यांचा बंगल्याचं जे प्रवेशद्वार आहे ते साऊथ फेसिंग आहे. महेंद्र सिंग धोनी साऊथ फेसिंग आहे. तर मग ह्या दिशा वाईट कशा? पूर्व दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा या चौघांमध्ये चार कार्डिनल डायरेक्शन, म्हणजे त्यांच्यामध्ये अजून चार डायरेक्शन्स येतात.
हां.
म्हणजे पूर्व आणि उत्तरमध्ये ईशान्य, दक्षिण आणि पूर्वमध्ये आग्नेय, दक्षिण आणि पश्चिममध्ये नैऋत्य आणि पश्चिम आणि उत्तरमध्ये वायव्य.
हो, हो. हो.
या व्यतिरिक्त, कारण आजपर्यंत ह्या प्रॉपर वास्तुशास्त्राला म्हणजे जे विश्वकर्मा प्रकाश जे पुस्तक आहे, म्हणजे जे आपले विश्वकर्मा होते देवतांचे वास्तुशास्त्री, त्यांनी अनेक राज्यांची नगरांची रचना केली देवतांसाठी किंवा मोठमोठ्या राजांसाठी.
हो. हो, हो.
मग त्याच्यात कृष्णाची द्वारिका पण होती, अशा अनेक उदाहरणं आहेत. तर ह्याच्यामध्ये कधी त्याला डिकोड नीट केले गेले नाही की ह्या 8 दिशांव्यतिरिक्त ह्यांच्यामध्ये अजून काही दिशा आहेत. तर एकूण अशा 16 दिशा आणि 32 पदांमध्ये वास्तू केली जाते, ज्याला आपण 64 पद वास्तू किंवा 81 पदाची वास्तू अशी जी मंदिरांमध्ये, जसे आपली मंदिरं खूप फेमस आहेत, जसं तिरुपती बालाजी झालं किंवा पद्मनाभम झालं किंवा बद्रीनाथ झालं किंवा मुंबईचं आपण सिद्धिविनायक मंदिर बघतो, तर आता हे तिरुपती बालाजी मंदिर आपण ज्यावेळी बघतो त्यावेळी सामान्य लोकांचा बघण्याचा एक दृष्टिकोन आध्यात्मिक असतो, तो असावाच, पण त्या पलीकडे ज्याची नजर असते, तर आपले तिरुपती बालाजी हे जे देवस्थान आहे हे वास्तूचा एक उत्तम नमुना आहे.
बरं. बरं. हं, हं. हं. हो, हो. हो.
कारण ते एक मनी मॅग्नेट, आम्ही ज्यावेळी त्याच्याकडे बघतो त्याच्याकडे ॲज अ मनी मॅग्नेट बघतो, कारण जेवढा पैसा तो अट्रॅक्ट करतो ती भारतातली किंवा विश्वातली कुठली वास्तू करत असेल असं तरी अजून वाटत नाही.
हो.
कारण ती जी जमीन होती त्या जमिनीची एक ऊर्जा होती. मग त्यावेळच्या ऋषींनी त्या जमिनीची, जशी आपली वात पित्त कफ नाडी असते तशी जमिनीची देखील एक टेंडन्सी असते, रजस तमस सत्व. मग ती जी भूमी आहे ती रजस आणि सत्व फॉर्मची आहे आणि त्याच्यावर मग ईशान्येला हौदाचा किंवा पाण्याच्या अंडर वॉटर बॉडीज किंवा त्यांची जी हुंडी आहे दानाची ती एका विशिष्ट एनर्जी फील्डवर त्यांनी क्रिएट केलेली आहे.
अच्छा. अच्छा. हां, हां.
त्याच्यामुळे तिकडे ज्यावेळी व्यक्ती जाते त्यावेळी तो स्वतःच्या गळ्यातली चैन असो किंवा काही हातात काही असो ते काढून सरळ त्या हुंडीमध्ये टाकून देतो, कारण तो त्यावेळी कॉन्शियस राहत नाही.
हो. हो. हं.
तर ह्या प्रकारे एनर्जी फील्ड्स असतात मॅडम, त्या काम करत असतात. तर प्रवेशद्वार जसं मी बोललो की कुठली दिशा वाईट नसते, प्रत्येक दिशेमधलं तिसरं आणि चौथं पद हे चांगलं असतं. म्हणजे पूर्वेतलं तिसरं चौथं, उत्तरेतलं तिसरं चौथं, दक्षिणेतलं आणि पश्चिमेतलं तिसरं चौथं पद.
बरं.
तर ह्याच्यासाठी एक प्रॉपर ग्रेडेड मॅप असणं गरजेचं आहे.
अच्छा.
जसं डॉक्टर रिपोर्ट कार्ड बघून सांगतो की कॅल्शियम कमी आहे, आयर्न कमी आहे, आणि मग त्याच्यानुसार त्याला तो उपचार देतो किंवा गोळ्या देतो. तर त्याच प्रकारे तुमचे आम्ही ज्यावेळी वास्तू करतो त्यावेळी आम्ही डिटेलमध्ये काम करतो.
बरोबर.
जसं आधी आम्ही त्याची जन्मपत्रिका बघतो, मग जन्मपत्रिकेनुसार त्याचं प्रवेशद्वार कुठे आलं पाहिजे, त्याची स्लिपिंग पोझिशन कुठं आलं पाहिजे.
अच्छा.
आता सर्व व्यवसाय हा मोबाईलवर आलाय, इंटरनेटवर आलाय, मग त्याचा मोबाईल कुठे चार्ज होतोय, त्याच्या घरात टॉयलेटचे पोझिशन्स काय, त्याच्या घरात स्टेअर केस कुठे, कलर्स काय, शेप्स काय, म्हणजे ओव्हरऑल ते आतलं पूर्ण ओरिएंटेशन कसं आहे.
हो. पण आता बहुतांशी जनता फ्लॅट सिस्टममध्ये राहते, मग अशा वेळेस त्यांनी कसं हे करायचं?
फ्लॅट सिस्टममध्ये पण वास्तू होते. आता एक ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. जर ॲडव्हान्स वास्तू, जसं मी आत्ता बोललो, हा प्रकार प्रत्येकाला जमण्यासारखा नाहीये, कारण त्याच्यामध्ये अचूक तुम्हाला ग्रेडेड मॅप असणं गरजेचं आहे.
हो.
तुमच्या जन्मपत्रिकेचा अभ्यास करून एक कोळी किडा जसं त्याचं जाळं विणतो त्या प्रकारे तो वास्तू जो घरातला अर्निंग मेंबर असतो, कमवता पुरुष किंवा स्त्री पण असू शकते, तर तिच्या भोवती ती परिस्थिती कशी गुंफायची किंवा तिचं ते पूर्ण जाळं कसं तयार करायचं आहे, ह्या एक स्ट्रॅटजीने आम्ही ती वास्तू करत असतो.
हां, हां. हो.
जर आपण एखादा फ्लॅट किंवा एखादी वास्तू विकत घेतले तर विदाऊट डिमोलिशन देखील त्याचे उपाय होतात.
जसे रंगाच्या माध्यमातून, आकाराच्या माध्यमातून, धातूच्या पट्ट्या असतात. आता बरेचसे वास्तुशास्त्री पिरॅमिड्सचा वापर करतात, क्रिस्टल वापरतात किंवा अनेकांचे खूप वेगवेगळे फंड आहेत, पण त्याचा काही रिझल्ट असा येत नाही.
हो. हां.
कारण तुम्ही पिरॅमिड्स हे एक प्रकारे अग्नितत्वाचं प्रतीक आहे, तर हे तुम्ही 1 ते 2 झोन सोडता, जसं 16 झोन, 16 दिशांमध्ये वास्तू होते, तर 2-3 झोन वगळता सर्वत्र तुम्ही वापर करू नाही शकत. पण आजकाल काय होत आहे, सर्वच दिशांमध्ये पिरॅमिड, भिंतींवर पिरॅमिड, सिलिंगवर पिरॅमिड, क्रिस्टल, म्हणजे एकदम बोगसपणा जो आहे मार्केटमध्ये एक प्रकारे, म्हणजे ही विकृतीच चालू आहे.
हो. अच्छा.
आणि समोरच्याला किती त्याचं माहिती आहे, किती नॉलेज आहे, किंवा त्याने किती केस स्टडी केली किंवा वास्तुशास्त्राचे किती ग्रंथ वाचलेत, हे समोरचा व्यक्ती विचारत नाही. त्याच्यामुळे त्याची फसवणूक होते.
हो.
त्याच्या केस स्टडीज काय आहेत त्या बघितल्या जात नाही, तुम्ही क्रॉस क्वेश्चनिंग करत नाही. त्यामुळे आत्ता वास्तू हा विषय इतका ज्वलंत आहे आणि इतकी क्रेज आहे मार्केटमध्ये, पण लोक फसले जातात, त्यांची ठगी ठगी होते.
हो, हो, हो. हं. हो.
कारण का आत्ताच आमच्याकडे एक केस आलेली, त्याने काहीतरी 1 लाख रुपये घेतले, घर बघितलं, सांगितलं करणी झाली, 1 लाखाच्या 3 काहीतरी गोष्टी दिल्या पुरायला, त्याने त्या लाद्या तोडून त्या गोष्टी आत टाकल्या आणि परत 1-1.5 वर्ष झालं तरी परिस्थिती जैसे ते.
अरे!
तर मी प्रेक्षकांना असं बोलेल की अशा ठगीपासून आपण थोडं लांब राहा.
हो.
तुम्ही समोर वास्तुशास्त्री आहे किंवा कोणी आहे त्याला प्रश्न विचारा.
हं.
जसं तुम्ही किती ग्रंथ वाचलेत किंवा वास्तुशास्त्राच्या ग्रंथांची नावं सांगा, त्याचे लेखक कोण आहेत, किंवा मग तुम्ही किती वर्षापासून करताय, तुमच्या गुरुचं नाव काय.
बरोबर. बरोबर.
कारण आजकाल हे अकॅडमिक कोर्सेस केल्यासारखे जे आलेत ते तुम्हाला रिझल्ट नाही देऊ शकत.
हो, हो. बरोबर आहे.
कारण आपली आधीची एक गुरुकुल कांगडी परंपरा होती, त्याच्यामध्ये ती व्यक्ती त्या गुरुकडे जाऊन शिकायची किंवा एक स्वतःचा अभ्यास असावा, स्वतःची केस स्टडी, स्वतःचं एक ऑब्झर्वेशन असावं. म्हणजे जसं आपण उत्तरेला सुवर्ण मंदिराचं एक चित्र येतं, ज्याची शॅडो पाण्यामध्ये रात्रीची पडलेली, जर ते तुम्ही चित्र जर उत्तर दिशेमध्ये म्हणजे नॉर्थ 0 डिग्री, आता आपण उत्तर बोलतो पण ती किती टिल्ट आहे दिशा हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, मग ते उत्तर समजून चुकीच्या दिशेमध्ये लावतात.
हो. हां. हां, हां. कळत नाही. हां. हो.
ह्याच्यासाठी एक प्रॉपर ग्रिडेड मॅप, 16 डायरेक्शन्स आणि एक एक्सपर्ट ॲडवाइस घेणं कधीही चांगलं.
मग तुम्ही घरी जाऊन व्हिजिट करून ते मार्गदर्शन करता का?
हो, आम्ही मोबाईलवर पण करतो, पण मोबाईलवर जर मी करतोय मार्गदर्शन तर त्याचा प्रॉपर ग्रिडेड मॅप आमचा ड्राफ्टमॅन आधीच तिथे जाऊन 1-2 तासाच्या मेहनतीने तो ग्रिडेड मॅप तयार केलेला असतो. मग त्याच्यामुळे आम्हाला एक्झॅक्ट त्याच्या डिग्रीज, त्याच्या पूर्ण 16 डिरेक्शन्स आणि त्याची जन्मपत्रिका आम्हाला आधीच आमच्याकडे असल्यामुळे आम्हाला एक्झॅक्ट माहिती असतं की करायचं काय, की ह्याची स्लिपिंग पोझिशन कुठे द्यायचं आहे, ह्याचं बेडरूम कुठे द्यायचं आहे, त्या बेडरूमच्या बेडशीटचे कलर्स काय, किंवा तो मोबाईल वापरतो, कॉम्प्युटर वापरतो, त्याचे वॉलपेपर्स काय असले पाहिजेत.
हो.
तर ही एक इतकी डिटेल्ड विद्या आहे. मग हे ढोबळमानाने केल्यामुळे त्या विद्येची एक प्रकारे बदनामीच चालू आहे.
अगदी खरं.
कारण विद्यामध्ये काय कमतरता नाही, पण ती वापरणाऱ्याकडे शेवटी किती ज्ञान आहे ते मॅटर करतं.
बरोबर.
मी तर बोलेल, जो वास्तुशास्त्री प्रॉपर ग्रिडेड मॅपचा यूज करत नाही, म्हणजे ज्याच्याकडे मॅपच नाही, जो येऊन जस्ट बोलतोय किंवा त्याला डिग्रीज घेणं येत नाही, तर अशा वास्तुशास्त्र्यांपासून पहिली गोष्ट तर लांब राहा मी सांगेल. एकतर ह्यामध्ये तुम्ही आलात तर पूर्णपणे उतरा, नाहीतर मग ह्या गोष्टीचा वापरच करू नका.
येऊच नका.
कारण हा जसं आपण अभिमन्यूची स्टोरी बघतो महाभारतात, तर half knowledge is very dangerous.
हो, हो. बरोबर अगदी. हो.